सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश श्री बी आर गवई यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ बुलडाणा इथं महाविकास आघाडी यांच्याकडून जोरदार धरणे प्रदर्शन. नुकतेच भारताचे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश बी आर गवई यांच्यावर वकील राकेश किशोर तिवारी यांनी बूट फेकल्यानं भारतभर सर्व स्तरातून संतापाची लाट पाहायला मिळतेय आणि या सर्व घटनेचा निषेधार्थ म्हणून आज बुलडाणा इथं महाविकास आघाडीकडून निषेध व्यक्त करण्यात आला होता. महाविकास आघाडीचे सर्व नेते या निषेधार्थ यात्रेमध्ये सहभागी झालेले आपल्याला पाहायला मिळाले. हा निषेध सुरुवातीला गांधी भवन बुलडाणा इथं काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष राहुल बोंद्रे यांच्या भाषणानं सुरू होऊन तेथून जयस्तंभ चौकामध्ये सर्व पक्षांच्या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत राकेश तिवारी मुर्दाबाद अशा घोषणा देत सर्वांचं लक्ष वेधलं होतं. तसेच ते जिल्हाधिकारी कार्यालय बुलडाणा इथं जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन संपन्न झाले. यामध्ये शिवसेना उबाठाकडून जिल्हाप्रमुख जालिंदर बुधवंत, प्रवक्ता जयश्री शेळके, नरेंद्र खेडेकर तसेच राष्ट्रवादी पक्ष तुळशीराम काळे इत्यादी उपस्थित होते. बुलडाणाहून प्रशांत सपकाळ यांचा रिपोर्ट.
माननीय सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश आदरणीय भूषणजी गवई यांच्यावर जो काही ठरवून जाणीवपूर्वक द्वेषाच्या भावनेतून हल्ला करण्याचा प्रयत्न ज्या व्यक्तीने केला आहे तो म्हणजे राकेश किशोर तिवारी. या वकिलाची सनद कायमची रद्द केली पाहिजे आणि त्याला राष्ट्रीय सुरक्षा कायद्याच्या अंतर्गत देशद्रोहाच्याच गुन्ह्याखाली अटक झाली पाहिजे. या आणि इतर सर्व मागण्यांसाठी आम्ही या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीने आंदोलन सुरू केलेलं आहे आणि आमची या आंदोलनाच्या माध्यमातून राज्य या देशाच्या महामहिम राष्ट्रपती यांना विनंती आहे की ज्या पद्धतीने लेह लडाखमध्ये सातत्याने प्रयोग करणारे आणि चांगल्या पद्धतीने शिक्षण तज्ज्ञ म्हणून ज्यांना अवघा देश आणि जगभरामध्ये ओळखलं जातं असे सामाजिक कार्यकर्ते सोनम वांगचूक यांचा कुठल्याही पद्धतीने त्या ठिकाणी चुकीचं काम केलेलं नसताना त्यांना रासुकाच्या अंतर्गत जर त्या ठिकाणी अटक होते देशद्रोहाच्या गुन्ह्याखाली, त्यांनी कुठलाही देशद्रोहाचा गुन्हा केलेला नसताना, तर जी व्यक्ती या देशाच्या माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशांवर अशा प्रकारे हल्ला करण्याचं कृत्य करते त्या व्यक्तीला मोकाट सोडता कामा नये, त्यांना रासुकाच्या अंतर्गत तातडीने अटक झाली पाहिजे.